हे मंत्रीपदाचं कसं गैरवापर करून गेले तीन वर्ष माला त्रास देत आहे हे सगळी गोष्ट आणि पर्लीमध्ये पण आपण बघितलेलं आहे की एक एडव्होकेट सोबत मारहाण केली आणि त्यानंतर मृत लोकांचे मतदान करून जसं की हे सब जीत विजय झालेली आहे धनंजय मुंडेची तर हे सगळं बघताना हे लोकांची क्रूरता बघताना सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी राहुल नार्वेकरजींना राज्यपाल साहेबांना आणि इलेक्शन कमिशनचे कमिशनरला मी निवेदन दिलेलं आहे की धनंजय मुंडेला शपथ घेऊ देऊ नका क्योंकि हे खूप क्रूर खुँ माणूस आहे खूप खूप क्रूर वृत्तीचे लोक आहे गाणेले लोकांना सपोर्ट आहे पण कोणी माझी ऐकली नाही पण आज नऊ डिसेंबरला संतोष देशमुख हत्या प्रकरण झाला त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राचे समोर हे लोकांचं जे असली रूप आहे ते लोकांच्या समोर आला आणि आज ईश्वरची कृपाने मी साक्षात शिवबाबाला मी धन्यवाद मानते की आज सगळ्यांना न्याय मिळाला आणि काय ते तुम्ही पाहिलेत का तुमची भावना आहे की इतक्या क्रूरतेनं आणि निर्दयतेनं त्या व्यक्तीची हत्या करण्यात आली आरोपपत्राची काही माहिती समोर आली आज जसं की मी एक ते बघितलं आहे फोटो की जसे संतोष देशमुख भाऊचे मृत झाले नंतर एक व्यक्ती त्यांचे तोंडावर लघवी करत आहे का, का, काय मानसिक स्थिती आहे लोकांची काय मानसिक स्थिती आणि हसत खेळत त्यांचे त्यांची जे मृतदेह आहे ते मृतदेह वरती इतके फोटो व्हिडिओ काढताय आणि जे वाल्मिकराड आहे ते व्हिडिओ लाईव्ह बघताय अरे कुठे चाललंय आपलं महाराष्ट्र आणि हे जे लघवी केलेली आहे ना ते संतोष भाऊचे तोंडावर नाही आपले शासन प्रशासन वर लघवी केलेली आहे मी तो इतर पण सांगू शकते आणि हे तुम्ही बघा जरी एक मृत व्यक्तीची इतकी बुरी अवस्था करू शकते हे लोक तो एक जीवंत व्यक्तीची काय अवस्था करतात हे लोक मी तो असं म्हणणार की जसं धनंजय मुंडेंनी मागणी केली होती वाल्मिककरांनी स्वतः सरेंडर झाल्यानंतर मागणी केली होती की जे कोणी दोषी असेल त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे तो आता आमची नाही त्यांची मागणी पूरी करा त्यांची मागणी होती की फाशीची सजा झाली पाहिजे संतोष देशमुख भाईचे आरोपीला तो आत्ता पूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे की ह लोकांना फाशीची सजा द्या आणि माझी स्वतःची एक मागणी असेल याच्यामध्ये ज्याच्या पूर्ण महाराष्ट्र बघायला पाहिजे कि एक मृत व्यक्तीचे तोंडावर लघवी करणारे नीच क्रूर घानेड्या लोकांचे तोंडावर पूर्ण जनताच्या समोर आणायच्या आणि त्यांचे तोंडावर लघवी करायच्या असं आपल्याला करायचं आहे काही जर एक वाजता राजीनामा नाही दिला तर तुमच्या पुढच्या पाऊल काय असणार आहेत कारण तुम्ही तीन तारखेला पण सांगितलं होतं की ते राजीनामा दिलाईन नाही नाही शंभर टक्के आज तुम्हाला मिळेल मी काल पण दोन दिवसाचा टाईम दिलेला आहे मीडियावरती बहुतेक आज शंभर टक्के आणि मी तो स्वतः धनंजय मुंडेला आ, निवेदन करणारे कॉल करून की जरी कोणी मागितलं नसेल तरी तुम्ही स्वतः द्या अरे काय तरी लाज काय तरी हया आहे की नाही अजित दादांनी पण एक लहान गोष्टीवरती विलासराव देशमुख साहेबांनी पण दिलेला आहे तरी पण जनतानी दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष असे लोकांना जिंकून दिलेला आहे असा एक भावनिक महाराष्ट्र आहे लोकांची भावनाची कदर असते इकडे आज पूर्ण महाराष्ट्र माझ्या पण पाठीमागे आहे कशासाठी माझ्याकडे काही नाहीये लोकांच्या देण्यासाठी तरी पण माझे पाठीमागे क्योंकि भावनिक आहे

खूब का है जैसे कि एक गरीब व्यक्ति का अभी आपका ही आपका ही कोई प्लॉट खींच ले आप जिंदगी भर कमा रहे हो मेहनत कर रहे हो सुबह सुबह सात बजे यहाँ आ गए आपने एक प्लॉट लिया है वो कोई मंत्री का व्यक्ति खींच ले आपको कैसा लगेगा एक ये जो खूब बड़ा रैकेट है ये सब लोगों को ये सगड़े लोग माला मुख्यमंत्री देवेंद्र साहेबानी भेट पाजे आता पर्यत मिल है मी एक मंत्रीची बायको आहे आणि एक पक्षाची अध्यक्षता आहे तरी पण मला आतापासून मला देवेंद्र साहेबांनी भेट दिली नाही क्योंकि मला सांगायचं आहे खूप काही गोष्टी सांगायच्या आहे हे सगळं जे सिंडिकेट चालू आहे त्याच्याबद्दलही मला सांगायचं काही तीन महिन्यांपासून राजीनाम्याची मागणी होती मात्र त्यांच्या बाजूने संदर्भात कोणतीही पावलं मुंडेकडनं उचलण्यात आले नाही अखेर त्यांना मुख्यमंत्र्यांना आदेश द्यावे लागले म्हणजे त्यांची जवळची व्यक्ती या प्रकरणामध्ये प्रभागी करून दिली कसं पाहता त्यांच्या संदर्भात अनेक शंभर टक्के जे धनंजय मुंडेला पाठीशी घालण्याचे काम अजितदादा करत आहे सगळ्यांनी बघितलेला आहे आणि आज ही कुठेतरी फक्त धनंजय मुंडेची सभी दुलमिल नाही होते आता या याच्यामध्ये पूर्ण राष्ट्रवादीचे जे पूर्ण कॅरेक्टर हे लोकांच्या समोर आलेला आहे जे पाठबल देताय ना आणि जे पाठीशी घालताय त्यांना अरे तुम्ही मृत्यू नंतर एक मर्डर नंतर तुम्ही त्यांना मंत्रीपदाची शपथ द्यानं लागताय कुठे चाललाय महाराष्ट्र तुम्हाला लोकांची काय ही मनाची विचाराची काय राहिली नाही आणि जे पक्ष असता एक विचार असतो एक पक्ष जे असताय ना ते विचार असतो आणि तुम्ही तुमचे विचार कुठे आहे आणि आज हे फक्त धनंजय मुंडेची याच्यामध्ये इमेज कमी झालेली नाहीये पूर्ण राष्ट्रवादीची इमेज याच्यामध्ये शंभर टक्के बांधलेले होते धनंजय मुंडेनी दादाचे हात बांधलेले होते आणि मी खूप मोठा मोठी मोठी बात करते कशाला मी करू शकते क्यूकी सत्तावीस वर्ष घरामध्ये बघितलेला आहे आणि जे बघितलेलं आहे तेच मी मीडिया समोर बोलते लोकांच्या समोर बोलते आणि जे धनंजय मुंडे आहे ते अजित दादा गट नसून धनंजय मुंडे गट आहे त्याच्यासाठी हात बांधलेले आहेत मला असं नाही वाटत देवेंद्रजी त्यांना पाठीशी घालता मला असं नाही वाटत क्यकी आज तुम्ही बघू शकता त्यांची जरी इच्छा नसली होती देवेंद्र भावची सीएम साहेबांची सीएम साहेबांची जरी ये इक्षा नसली होती तो आज वाल्मी कराडकर नाव आला नसला होता ते शंभर टक्के आहे ते जे ऍप्रिशिएटेबल काय म्हणतात त्याला मराठीमध्ये दे, दे प्रोत्साहन करण्याचं जे काम देवेंद्र भाऊनी केलेलं आहे शंभर टक्के एकदम क्योंकि एक, एक मंत्रीचे ऍट्रॉसिटी मध्ये मला पंचेचाळीस दिवस ठेवला गेला होता मी विसरू शकत नाही कधीही आणि बेल सुद्धा होऊ देणार होऊ देत नाही होते हे लोक असं हे लोकांच्या मंत्री काय असते मला आता माहीत पडला मंत्रीची बायको सत्तावीस वर्ष राहिली पण मला माहीत नाही होता मंत्री काय असतो शंभर टक्के एकशे एकशे नऊ लोकांची जे तुम्ही सांगताय त्याच्याबद्दल मला माझ्याकडे काय माहिती नाही आहे पण हा बीडमध्ये मी तीन वर्ष गेले आहे त्याच्यामध्ये माझ्या खूप माहिती मिळाली आहे जसे माझ्याकडे रिकॉर्डिंग आहे एक वाजता कोणी मला कॉल करून सांगितलेलं आहे की पूर्ण रिकॉर्डिंग आहे माझ्याकडे मी पूर्ण देवेंद्र फडणवीस साहेबांना देणार आहे की मला असं खोट्या केसमध्ये टाकलाय वाल्मिकरा धनंजय मुंडेनी आणि फक्त त्यांची चूक काय होती हेंचे लोकांच्या समोर त्यांची बायको सरपंच झाली होती सरपंच झाली होती त्यांनी पेसेच्या लालच दिला मारहाण केली एक महिला सोबत मारहाण केली तरी पण तो महिला लढली नात्रामध्ये आणि ते अपक्ष सरपंच झाली त्याच्यासाठी त्यांचे नवरेला एट्रॉसिटी केसमध्ये टाकला मला कॉल आला रात्री एक वाजता मी सांगितलं त्यांना तुम्ही घाबरू नका मी बघते आणि त्यांनी आणि काही लोकांची जमीन खाल्ली आहे कोर्टाची ऑर्डर असून कोर्टाची ऑर्डर सुद्धा मानत नाही होते हे लोक माझ्याकडे पुरात एक मुलगा ज्याची अंबाजोगाईमध्ये जमीन खाल्ली आहे कोर्टाची ऑर्डर असताना पोलीस गुंड लोक तिकडे जायचं आणि त्या लोकांना प्रेशराईज करायचं आता जे जे मी सांगितलं त्यांनी केला आणि त्याला ते, न्याय मिळाला माझ्याकडे मेसेज पण आहे त्यांनी मला धन्यवाद पण दिला व्हिडिओ आणि फोटोची वाट बघावी लागते या सगळ्यासाठी शंभर टक्के मी काय सांगितलं तुम्हाला सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मी राहुल नार्वेकरजी राज्यपाल सगळीकडे मी निवेदन दिलेलं आहे असे गुंड प्रवृत्तीचे लोकांना तुम्ही मंत्रिमंडळ मध्ये कसं ठेवू शकतात त्याच्यासाठी मी निवेदन दिलेलं आहे तरी पण आज कोई ऐकत नाही होता आणि सगळ्यांना माहिती धनंजय मुंडे जे आहे हे छोटी मोठी हस्ती नाही आहे त्यांचं वक्तव्य त्यांच्या भाषण त्यांच्या काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे त्यांनी पण स्वतः सांगितलेला मी कधी इतका मोठा झाला मला स्वतः माहीत पडला नाही ते शंभर टक्के आहे पण तुम्ही मोठे व्हा पण असे वृत्तीचे लोकांना तुम्ही सोबत कशाला घेऊ शकतात तो और हे सिस्टम जे आहे जसे सीएम डिप्टी सीएम जसे अजित दादा गटाचे आहे त्यांचे अध्यक्ष अजित दादा आहे ते कशात त्यांना पाठीशी घालू शकतात जसे ज्या ज्या वेळे अजितदादा वरती एलिगेशन लागले त्या त्या त्यावेळी त्यांनी स्वतः इतके मोठे ते पण खूप मोठे आहे तरी पण त्यांनी स्वतः राजीनामा दिलेला आहे वेळोवेळी तर त्यांच्या फर्ज नाही झालेलं नाही खूप पतन झालेला आहे त्या दिवशी पतन झाला होता ज्या दिवशी संतोष देशमुख हत्या झाली होती दुसरे दिवशी लगेच धनंजय मुंडेला राजीनामा द्यायला पाहिजे होता पण दिला नाही तो नैतिकतेचा पतन त्या दिवशीच झाला आणि नैतिकते नैतिक नैतिकता जे आहे त्या दिवशी धनंजय मुंडे राहिली नाही होती आणि मी तो बोलते ये शासनामध्ये नैतिकता राहिली नाही होती ज्या वेळे एक नवरेने स्वतःची बायकोची गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवली होती आणि तिला जेलमध्ये टाकला होता आणि भारताचा इतिहास आहे पहिल्यांदा कोई नवरेने स्वतःची बायकोला जेलमध्ये टाकण्याच्या घाडणेला कृत्य केला होता त्या दिवशी नैतिकता गेली हो होती मी तो असं म्हणणार आणि नैतिकता तो आहेच नाही जरी नैतिकता होती तर तीन महिने जन आंदोलन अरे दोन दिवसापूर्वी त्यांचे लोक काय टाकत आहे दोन दिवसापूर्वी बाप तो बाप रेगा मर्डर झाले नंतर काय टाकताय हे लोकांचे गुंड गेंग लोक जो बाहेर आहे बाप तो बाप रेगा तुम्हाला माहितीये मध्ये मी होती त्यावेळे त्या ठाण्याचे समोर जे थाण्याचे समोर काय बॅनर लावते वाल्मी फोटो लावून हे लिहिला होता त्याच्यावरती बाप तो बाप रहेगा अरे तुम्ही बाप असेल आणि मी पण पन अम्मा असेल मी पण अम्मा आहे हे कुठेतरी थांबायला पाहिजे हे लोकांची गुंडा आणि दोन दिवस अगोदर मी व्हिडिओ सेव्ह केलेला आहे सगळ्यांची पोस्ट वरती काय आहे माहिती तुम्हाला हे लोकांना असं वाटत होता की चार्जशीट झाले तर त्यांना सुटका मिळणार कराडला तर त्यांनी काय टाकलेला आणि तापा, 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 आपला बोस बिठ्ठल अरे कशाच्या बिठ्ठल अशा बिठ्ठल हा असा कशा तुम्ही बिठ्ठल म्हणू शकता कशी वृत्ती आहे हे लोकांची आणि तुम्ही असा टाकताय दोन दिवशी अगोदर सीट सबमिट होले अगोदर हे लोकांचे लोकांनी काय टाकलाय की आमच्या ये बॉस येणार आहे दोन दिवसामध्ये आणि सगळ्यांना मजा चाखवणार आहे अरे आता, आता काय मजा चाखावणार आहे तुम्ही काय मजा चाखवणार आहे त्या पूर्ण महाराष्ट्राला तुम्ही मारणार आहे का असं संतोष देशमुख भाऊ सारी का तो हे सगळं खूप माजे आहे लोकांच्या आणि हे सगळं जे राजीनामा आहे हे नैतिकताच्या आधारवर धनंजय मुंडेला द्यायला पाहिजे होता परत जनता जरी दिला होता नैतिकताच्या आधार शंभर टक्के नैतिकतेचा खून झालेला याच्यामध्ये ऐका व अगोदर पासून पहिल्या दिवसापासून 21 ज्या वेळे सगळ्यांचे लोकांच्या समोर आली आहे बार त्यावेळेपासून तो असंच म्हणताय पण माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे मी मीडियावरती टाकू शकतो जरी तुम्हाला टाइम असेल तर तुम्ही परत या मी पूर्ण पुरावे तुम्हाला देते आणि धनंजय मुंडेनी एक मानहानीचा दावा केला होता सगळ्यांना माहिती ते मानहानीचा दावा हायकोर्टामध्ये केला होता आणि त्याच्यामध्ये दोन कोटीची मागणी माझ्याकडून केली होती आणि त्याच्यामध्येही एक माझी माझ्यासोबत ते आ, ओबेराय होटलमध्ये तहलारमानी जज समोर आमच्या पाच महिने मीडिएशन चालला त्याच्यामध्ये त्यांनी मला पन्नास कोटीची ऑफर दिली दहा कोटी कोर्टामध्ये सगळ्या ऑन रेकॉर्ड मी देणार आहे आणि चाळीस कोटी तुला कॅश देणार आहे पण त्याच्यामध्ये ते कन्सर्न टर्म मध्ये मी साईन केली क्योंकि माझ्या मुलाबाळांना पण उचलून नेऊन गेले होते सगळ्यांना माहिती आहे सगळे कंप्लेंट पण माझी आहे तो मुलाबाळांना आणण्यासाठी मी साईन केली होती त्या कन्सर्न टर्म वरती माझी किस्मत खूप चांगली आहे ते कन्सर्न टर्म कोर्टामध्ये आहे तीन कोटीची दिडी तिकडे जमा आहे तुम्ही पूर्ण रिकॉर्ड काढू शकता मीडियावरती देऊ शकता हर औरत पैसे की भूकी नाही है और करुणा मुंडे तो बिलकुल भी नाही आहे पन्नास कोटीला लात मारणारी एकमेक एक महिला एक करुणा मुंडे आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही डिफॉर्मेशनचा केस करताय बघा आणि त्या केसमध्ये त्यांनी स्वतः लिहून दिलेला आहे नाइन्टी एट पासून आम्ही सोबत आहे नाइन्टी एट पासून आणि राजश्री त्यांच्या जीवनामध्ये कधी आली आहे दोन हजार एक मध्ये तर तुम्ही स्वतः बघू शकता धनंजय मुंडे किती झूट किती कोटाळा व्यक्ती आहे पूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि पूर्ण पेपर पुरावे माझ्याकडे आहे मी समाधानी नाही नाही समाधानी नाही आहे तरी पण मी समाधानी नाही आहे मला ते राजीनामा बघा ते राजीनाम्याच माझ्या काय लेणा घेणार नाही होता पण हे क्रूर वृत्ती जो आहे जे वृत्तीला हे लोक पाठबल देते त्याच्या सोबत माझी दुश्मनी आहे आणि जे माझी मागणी आहे ते राजीनामा तो होणारच आहे शंभर टक्के त्याच्यामध्ये काय गैरबदल नाहीये शंभर टक्के राजीनामा होणार आहे पण माझी जे मागणी आहे मेन मागणी हे लोकांनी जे मागणी केली फाशीची सजा झाली पाहिजे ते आमची मेन मागणी ठीक आहे थांबा पूरी एनर्जी लग जाती है मेरे प्रश्न दोन दोन प्रश्न दोन दोन प्रश्न आता झाले ना गेले ना